जत भाजपा करणार तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांचा सत्कार बसवराज पाटील यांची माहिती महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारमधील राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यातील सर्व पोलीस पाटलांचे मानधन सहा हजार पाचशेवरून वाढवून पंधरा हजार रुपये केले होते जत तालुक्यात असलेले एकशे तीस गावातील सर्व पोलीस पाटलांचे भारतीय जनता पार्टी व तमनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे अशी माहिती सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिली आहे जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र राज्यात सर्वात मोठा तालुका असून कायम दुष्काळी तालुका आहे जत तालुक्यातील पाटील गाव, गाव संरक्षण पा करत असतात त्यामुळे त्यांना आर्थिक बोजा सहन करावा लागतो सहा हजार पाचशेचे मानधन त्यांना पुरेसे नाही हे लक्षात घेऊन गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना पंधरा हजार रुपयांचं मानधन जाहीर केलंय जत तालुक्यातील पोलीस पाटील जत शहरात दर महिन्याला मिटिंगसाठी येतात या ठिकाणी बैठक घेण्यासाठी कुठेही सभागृहाची उपलब्धता नाही म्हणून त्यांना बैठक घेण्यासाठी सुसज्ज असा पोलीस पाटील भवन लवकरच मंजूर करून देऊन भाजपाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमडगौडा रवी पाटील हे पाठपुरावा करणार आहेत तसेच जत तालुक्यातील पोलीस पाटलांचे अनेक गावातील पोलीस पाटील पदे रिक्त आहेत अशा रिक्त पदांवर पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यासाठी तमणगौडा रवी पाटील हे राज्य शासनाच्या पातळीवर प्रयत्न करणार आहेत त्यासाठी जत तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना भारतीय जनता पार्टीच्या जत शहरातील वॉर रूममध्ये बोलावून सर्व पोलीस पाटलांचे भाजपा व तमनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे तरी तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांनी वॉर रूममध्ये येऊन आमच्या शुभेच्छा स्वीकाराव्यात असे आवाहन सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिली आहे यावेळी युवा मोर्चाचे पदाधिकारी रामचंद्र पाटील व कामन्ना बंडगर उपस्थित होते जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना जतमध्ये बोलवून तमनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील महाविकी सरकारने पोलीस पाटलांना जे आत्तापर्यंत सहा हजार पाचशे मानधन मिळत होतं राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी साडेसहा हजार असलेले मानधन एकदम पंधरा हजार करून सर्व पोलीस पटलांना दिलासा दिलेला आहे आणि ज्या एकशे तेवीस जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील पोलीस पाटील आहेत पोलीस यायच्या अगोदर गावात घडलेली घटना किंवा गावच्या संरक्षणासाठी जे पोलीस पाटील कार्य करत आहेत त्या पोलीस पाटलांना मावित शासनाने न्याय मिळवून दिलेला आहे अशा या सर्व एकशे तेवीस गावातील पोलीस पाटलांना जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी जतमध्ये बोलून त्यांची सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करणार आहेत येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांचा आम्ही जत पालकोच्या वतीने सत्कार करणार आहोत आणि जतमधील जे काही ठिकाणी रिक्त पोलीस पाटलांची पदे रिक्त आहेत त्या रिक्त पोलीस पाटलांचे पद भरण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील शासन दरबारी प्रयत्न करणार आहेत आणि पोलीस पाटलांचं दर महिन्याला जतमध्ये एक पोलीस स्टेशनला त्याचं बैठक असतं पी आयच्या अध्यक्षतेखाली आणि त्या ठिकाणी त्यांना बसायला किंवा येण्या जाण्यासाठी जे खर्च होतो आणि बसायला त्या ठिकाणी त्यांना जागा नाही आणि अशा सर्व पोलीस पाटीलंना पाटलांना मिटिंग घेण्यासाठी जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन व्हावं हे सर्व पोलीस पाटलांची इच्छा आहे आणि मागणी आहे त्या मागणीनुसार जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोडा रोहित पाटील हे आपल्या महायुती शासनाकडे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पाठपुरावा करून प्रयत्न करणार आहेत आणि येत्या काही दिवसात ते सर्व पोलीस पाटलांना या जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन लवकरात आपल्याला सर्वांना दिसेल आणि सर्व तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून विनंती आहे की येत्या दोन दिवसात त्यांचा सत्कार करणार आम्ही सर्व पोलीस पाटलांनी येऊन आमच्या वॉर रूमला कार्यालय इथे येऊन भाजप कार्यालयात येऊन त्यांनी सत्कार स्वीकारावा असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व दमनगोड रे पाटील यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करत आहोत